आणि ही सदर जी कळमण्याची APMC आहे ती शेतकऱ्यांच्या लूट करण्यासाठी आहे का? आणि तिथे जो सदर भ्रष्टाचार कृष्णाभाऊ खोपडे आणि प्रवीणजी दटके यांनी आपल्यासमोर मांडला तो तर 55 कोटी रुपयाचा आहे, पण ह्या APMC मध्ये वर्षाचे 3,500 कोटीपेक्षा जास्तीचे व्यवहार हे होत आहेत.
लक्षवेधी सूचनेच्या चर्चेत सन्मान्य सदस्यांनी सभागृहामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर येथील गैरव्यवहार, भ्रष्टाचार याची चौकशी करण्याची आग्रही मागणी केली होती. सदर गैरव्यवहार भ्रष्टाचाराबाबत विशेष चौकशी पथकामार्फत चौकशी करण्याचे आश्वासन सभागृहात देण्यात आले होते. सदर आश्वासनाच्या अनुषंगाने नागपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सर्वकष कामकाजाची चौकशी करण्यासाठी विशेष तपास पथक SIT स्थापना करण्याचे आदेश आज निर्गमित करण्यात येत आहे. सदर चौकशी पथकामध्ये जिल्हाधिकारी तथा दंडाधिकारी जिल्हा नागपूर हे अध्यक्ष राहतील, जिल्हा पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण सदस्य राहतील आणि विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था छत्रपती संभाजीनगर हे सदस्य सचिव राहतील.
हे जे अनुपस्थित होते, राज्यपालांकडे गेले, त्यांचं काय करायचं?
सदर विशेष तपास पथकाला 30 दिवसामध्ये शासनासमोर अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत.
पुकारले गेले होते अमीन पटेल, बापूसाहेब पठारे, अभिजित पाटील.